नमस्कार, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण महिलांना घरबसल्या करता येतील असे बिझनेस आयडिया आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याचशा महिला घर आणि संसार पाहता पाहता गृहिणी बनणं पसंत करतात, पण त्यांना कुठेतरी वाटत असतं की आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम बनावं, थोडेसे पैसे कमवून घरात थोडासा हातभार लावावा. त्यासाठी आज आपण महिला घरबसल्या करू शकतील अशा बिझनेस आयडिया आपण पाहणार आहोत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे रिसेलिंग. रिसेलिंग म्हणजे आपण एखाद्या ब्रँडला कस्टमर मिळवून देणं, म्हणजे त्यांची ज्वेलरीचे, साडीचे, ड्रेसचे वगैरे फोटो आपण स्टेटसला ठेवणं किंवा ग्रुप ग्रुप तयार करून त्यामध्ये टाकणं आणि इतर महिलांकडून त्याच्या ऑर्डर घेऊन आपण तिकडे ऑर्डर देऊ शकतो. याच्यामध्ये मध्ये आपण आपलं मार्जिन काढू शकतो. एका ऑर्डर मागे आपण पन्नास ते शंभर रुपये मार्जिन काढू शकतो. याला म्हणतात रिसेलिंग. इथे आपल्याला कोणत्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट करायची नसते, फक्त आपल्याला त्या ब्रँडचे कॉन्टॅक्ट्स वगैरे मिळवून त्या त्या ग्रुपमध्ये आपल्याला जॉईन व्हायचं असतं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे फूड बिझनेस. म्हणजे बऱ्याचशा महिला फूड बिझनेस चालू करतात. यामध्ये तुम्ही टिफिन सर्व्हिस घेऊ शकता, केटरिंग चालू करू शकता किंवा बेकिंग आहे. आपण लॉकडाऊनमध्ये पाहिलंच की बऱ्याचशा महिला केक बनवणं, कप केक्स बनवणं ह्या भरपूर प्रमाणात शिकलेल्या आहेत. टिफिन सर्व्हिस म्हणजे जे मुलं बॅचलर राहतात किंवा ज्यांना घरगुती जेवण पाहिजे आहे त्यांना आपण टिफिन सर्व्हिस घरपोच देऊ शकतो. तो एक बिझनेस खूप चांगल्या प्रकारे चालू शकतो आणि आपण हा घरी बसून करू शकतो. किंवा आता उन्हाळा चालू झाला आहे तर तुम्ही कुरडई, पापड हे तयार करूनही विकू शकतात. बरेचसे म्हणजे जे शहरात जे राहतात त्यांच्यासाठी त्यांच्याकडे जागा नसते हे सर्व बनवण्यासाठी, तर मग आपण खेड्यात ज्या महिला आहेत त्यांच्याकडून बनवून आपण शहरातल्या महिलांनाही हे विकू शकतो किंवा आपण स्वतः बनवूनही हे विकू शकतो. एखाद्या दुकानामध्ये म्हणा किंवा घरोघरी जाऊन किंवा व्हॉट्सअपला स्टेटस वगैरे ठेवून आपण हे सर्व विकू शकतो. त्यानंतर तिसरी आयडिया म्हणजे ट्युशन. आपण आता प्रत्येक स्त्री ही ग्रॅज्युएट झालेली असते, तिला बऱ्यापैकी नॉलेज असतं, तर तुम्ही आपल्या सोसायटीतील म्हणा, एरियातील म्हणा, थोडेफार मुलं गोळा करून सुरुवातीला एक ट्युशन चालू करू शकतो. तुम्ही जर सिटीचा विचार केला तर तीनशे चारशे रुपये पर सब्जेक्ट त्याला फी असते. तर आपण चार ते पाच मुलं गोळा जर केली तर महिन्याला आपण दीड ते दोन हजार रुपये सहज कमवू शकतो. संध्याकाळी फक्त आपल्याला एक ते दीड तास याला द्यायचा आहे, जास्तीत जास्त दोन तास, आणि लहान मुलांची ट्युशन घ्यायची आहे. कारण प्रत्येक पॅरेंट्सचं असं असतं की मुलं त्यांचं ऐकत नाहीत किंवा घरात अभ्यास करत नाही, म्हणून बरेचसे पॅरेंट्स मुलांना ट्युशन लावतात. तर आपण अशा मुलांना घेऊन एक घरबसल्या ट्युशन चालू करू शकतो. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे टेलरिंग. तुमच्याकडे जर शिलाई मशीन असेल तर तुम्ही ब्लाऊज शिवणं म्हणा किंवा बऱ्याचशा महिलांना ड्रेस फिटिंग करून देणं, साडीला पिको फॉल करून देणं, हे जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही घरातली कामं आवरून दुपारच्या वेळेत हे सर्व कामे करू शकतात. यामध्ये खूप प्रॉफिट मिळतो आपल्याला. म्हणजे ब्लाऊज जर शिवायचं घेतलं तर त्याच्यात आपल्याला जास्त पैसे खर्च करावे लागत नाही. दोन तास दिले तर आपलं एक ब्लाऊज शिवून कंप्लीट होतं. पिको फॉलला जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं. तुम्ही एखादा ड्रेस फिटिंग करून दिला तर त्यामागे तीस ते चाळीस रुपये तुम्हाला मिळतात. हे घर बसल्या महिलांना करण्यासारखा चांगला बिझनेस आहे. त्यानंतर पुढची बिझनेस आयडिया म्हणजे डे केअर. डे केअर म्हणजे पाळणाघर. आता बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की आई वडील दोघंही जॉब करत असतात, मुलांना सांभाळायला कोणी नसतं, त्यामुळे मुलांना ते पाळणाघरात ठेवतात. तर मग तसंच तुम्ही घर बसल्या घरातल्या घरात तुमच्याकडे खूप जागा असेल, मीडियम साईज जरी जागा असेल तर तुम्ही तिथे डे केअर चालू करू शकता. मुलांना खेळण्याच्या वस्तू, त्यांना खेळायला शिकवणं, स्तोत्र वगैरे शिकवणं, हे जर तुम्ही लहान मुलांना शिकवलं तर मुलं छान रमून जातात. त्याच्यामुळे तुम्ही डे केअर एक घर बसल्या करू शकतात, घरातली कामे बघून त्या मुलांना सांभाळू शकतात. त्यानंतर पुढची बिझनेस आयडिया म्हणजे आर्ट अँड क्राफ्ट. म्हणजे तुम्हाला एखादी आर्ट येत असेल किंवा तुम्ही यूज अँड थ्रोच्या गोष्टींपासून काहीतरी शोपीस बनवू शकत असाल किंवा लोकरचं विणता येतं, मायक्रमचं विणता येतं किंवा खूप साऱ्या आर्ट आहेत, त्यापैकी जर तुम्हाला एखादी आर्ट येत असेल तर तुम्ही ते तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा बनवूनही ते सेल करू शकतात. कारण अशा ज्या युनिक ज्या गोष्टी असतात त्याच आजकाल खूप सारे जण घेतात आणि आपल्याला जेव्हा वेळ भेटेल ते आपण बनवून यूज विकू शकतो. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे यूट्यूब चॅनल. मग आजकाल खूप सारे जण यूट्यूब चॅनल चालू करतात आणि यूट्यूब चॅनल चालू करणं ही काय खूप मोठी गोष्ट नाही, अगदी कुणीही हा यूट्यूब चॅनल चालू करू शकतो. मी आत्ता सांगितलं, जर तुम्हाला एखादी आर्ट येत असेल तर आर्टचे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवर टाकायचे आहेत. त्यासाठी काही आपल्याला जास्त खर्च नाही, फक्त तुम्हाला एक तीनशे ते चारशे रुपयांचा एक ट्रायपॉड घ्यायचा आहे. तुमच्याकडे प्रत्येकाकडे आजकाल फोन आहेच, त्याच्यामुळे आपण फोनमध्ये व्हिडिओ शूट करून तो एडिट करून आपल्याला यूट्यूब चॅनलवर टाकायचा आहे. त्याच्यातूनही भरपूर महिला पैसे घेत आहेत. तुम्ही असे नाही तर मोबाईल पाहत बसतात, रील्स पाहणं किंवा काही माहिती लागली तर आपण लगेच यूट्यूब चॅनल बघतो. तसंच मग आपण जर एखादा व्हिडिओ बनवला, चॅनलवर टाकला तर बाकीचे लोकही तो नक्कीच पाहतात. डेली व्लॉग झाले किंवा आर्टची एखादी गोष्ट, तुम्हाला छान ब्लाऊज शिवता येते, त्याचे गळे, स्लीव्ज वगैरे तुम्ही काहीही यूट्यूब चॅनलवर टाकू शकतात. बिझनेस आयडिया म्हणजे पार्लर. जर तुम्हाला पार्लरचा क्लास झालेला असेल तुमचा किंवा तुम्ही जर पार्लरचा क्लास करून घरगुती पार्लर जर चालू केलं किंवा होम सर्व्हिस दिल्या तर ते जास्त प्रमाणात चालतं. मेकअप वगैरे केले, मेहंदीच्या ऑर्डर वगैरे घेतल्या तर तेही तुमचं भरपूर प्रमाणात चालू शकतं. आजकाल फ्लॉवर ज्वेलरी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. Original flower jewellery, artificial flower jewellery तुम्ही तेही करून विकू शकतात. आणि पार्लरमध्ये अशी कोणतीच महिला नाही आहे की जी पार्लरमध्ये जात नाही. आयब्रोज, फेशियल, खूप साऱ्या गोष्टी आहेत. महिलांना पार्लरची गरज ही असतेच. तर तुम्ही मग पार्लरचा क्लास करून म्हणा किंवा थोडंफार तुम्हाला येत असेल तर घरच्या घरी तुम्ही पार्लर नक्कीच चालू करू शकतात. त्यानंतर आपण आता कोणताही फंक्शन असेल तर मग यूज अँड थ्रोच्या प्लेट्स म्हणा, कप, चहाचे कप वगैरे हे आपण घेतोच. तर त्याच्या मशिनरीज भेटतात, तुम्हाला तिथे थोडीफार इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. पण किंवा आपण दिव्याच्या वाती, फुलवात त्या आपण तर नेहमी लागतात आपल्याला. डेली यूजमधल्या ह्या गोष्टी आहेत. अगरबत्ती म्हणा, ह्या सगळ्यांच्या डेली यूजमधल्या गोष्टी आहेत. प्रत्येकजण ही गोष्ट घेतच. तर ह्याच्या मशिनरीज भेटतात, तुम्ही त्या मशिनरीज खरेदी करून तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा त्या गोष्टी बनवू शकतात. इथे आपल्याला थोडीफार इन्व्हेस्टमेंट आहे, पण अशा खूप साऱ्या कंपनी आहेत की ज्या आपल्या पेमेंटमधून आपला हप्ता घेतात, आपल्याला फक्त डाऊन पेमेंट भरावं लागतं. इथे मी कोणत्याही कंपनीचं प्रमोशन वगैरे करत नाही, पण मला थोडीफार माहिती आहे त्यानुसार सांगते. तुम्ही डाऊन पेमेंट थोडंफार भरायचं, त्यानंतर तुमचं जे काय प्रॉफिट होईल त्यामधून तुम्ही त्या मशीनचा हप्ता मंथली भरू शकतात. ही एक खूप छान आयडिया महिलांना घरबसल्या करण्यासारखी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. बऱ्यापैकी मला माहीत असलेल्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. एखादी गोष्ट जर राहून गेली असेल तर ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अजून तुम्हाला कोणते व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला आवडतील हेही मला कमेंट करून नक्की सांगा.